तुला काय होतंय का कार्यक्रमातलं? चांदे कुठे ठेवलं हो?
हाय फ्रीजमध्ये.
शेपूची भाजी कुठे?
तरीही मूडचा बँड वाजला. बाथरूम डल तर मूडही डल.
हे कोण आहे बघा, कोण आहे?
चिकटपणा काढतो आणि करतो 10 पट जास्त बाथरूम क्लीनर.
हा,
बाथरूम दिवस बनेल.
कोण आहे पोरगी? शेंशी आहे का तू? होय. हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी हिचा पप्पा आहे बघा. ही आमची परी आहे, माझी लाडकी बिट्टू राणी आहे माझी. आहे ना छान माझी प्रिन्सेस, क्यूट क्यूट गर्ल आहे माझं बाळ. हा, इंग्लिश बोलतं माझं घरी आल्यावर लेकरू. आज काय शिकवलं तुला मॅडमनी?
A B C D.
ABC शिकवलं होय. म्हण बरं, म्हण की.
A B C D F G.
ए राहिलं की.
E.
E.
G.
A B C D E.
A F G H
E F G H I J K
A
L O M
O N E
N O P
A O N P
Q R S
Q R S
T U V
W X Y and Z. Y M Z. She B A B L like you go to bed. Next time what come to I B K Q A B C I B K Q A B C I B K Q A B C I B K
bus की I B K B B B B B. हा.
परत A B C D D F G H I J K L U V W X Y Y M Z.
नको, बस झालं. तिला काही एक म्हणायला लागलं की तेवढंच म्हणते ते. वनचं spelling सांग. वनचं स्पेलिंग सांग काय आहे ते.
One's spelling.
हा.
O R E 1 T W O 2 T H R E E 3 F O U R 4 F V E 5 X 6 X 4 U R 4 X V E E I E 7 X V E E N E Means 7.
होय. अरे वा वा वा. हा.
X V 5 X 6.
NEET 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 SIX 6.
S I X 6 X 4 U R F V E E I पप्पा.
बघितलं माझं बाळ. हां.
F E V E N 7.
हाय. माझा गोटूराम बाळा काय म्हणते? ABCD म्हणते माझं बाळ.
ABCD नाही.
मग हा 1 2 3चं स्पेलिंग सांगते माझं बाळ.
1 सांग का? 1 2.
हा.
1 2. मिस आम्हाला 1 2 पण शिकवतात.
होय.
बोलू?
आमच्या हां, बोल की.
1
1.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 30
8 9. बस.
1.
बस झालं आता तुझं, बस झालं की, बस की.
33 34 35
तर आमचा आता हलवू नको मला ग बस.
37 38.
बस झालं की दीदी आता.
39.
बस झालं की.
पण
किती हे करते नुसतं. झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? आमचं आत्ताच झालं जेवण. तिला श्रावणी होती, तुम्ही साक्षीने श्रावणी सोडली ना. आता आम्ही बसलो, आता जेवण करून बसलो. तर आता काही निवांत असते. 10, 10:30 वाजता जेवायला लागला. आम्हाला हे आवडते सिरियल का, ही सिरियल आम्ही बघतो दररोज.
ही वेळ.
हां, बघितली ना सिरियल? आम्ही सिरियल दररोज बघतो नित्य नियमाने. काय म्हणता बाकी काय?
ती बॅग कोणाची हो? बॅग तरी आपल्या घरातली तर कोणाची नाही.
हो का?
आणि घरातली तरी वाटत नाही हं. तिथं कोणी ठेवली? काढ बघू.
आणि दुसरी एक सिरियल आम्ही बघतो, तुला जपणार आहे.
मी तुला.
झोपण.
वेदासाठी म्हणून श्रीकृष्ण जन्माचं नाटक करायचं ठरतं.
तू कृष्ण हो ना, तू खूप क्यूट सुद्धा दिसशील.
वेदाने पिराला राक्षस म्हणून निवडलं.
राक्षस आणि मी?
तर चला.
एकीकडे अंबिका वेदासाठी काळजीत होती. आई, तुला काही होईल.
भेटूया. सगळ्यांचं जेवण वगैरे झालं पण नंतरच बोलू.
ते व्हावं असं स्वतःशी म्हणतो. मंजिरीने नक्की काय ते पाहूया आजच्या भागात.
काल आम्ही गेलतो त्या ह्याला सिद्धेश्वर मंदिरात. तिथं लय उशीर झाला आम्हाला दर्शन घ्यायला, पण रांगेतच दर्शन घेतलं आम्ही.
कृष्ण जन्म आहे ना, तो आपल्याकडे खूप मोठी
उपवास असतो साक्षीला आमच्या. दर्शन करून आम्ही घरी आलो निवांत. मग
अगं, कृष्ण जन्माला ना धमाल असते. आमच्या गावी तर आम्ही खूप धमाल करतो.
हिला लय व्हिडिओ काढायला आवडतात बाबा.
पाहायला मिळते.
नुसते व्हिडिओ लय आवड आहे तिला.
आमच्या गावी ना आणि तिथे ना कृष्णाच्या वेगवेगळ्या लीला सादर केल्या.
हाय न हाय. भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना बाय, गुड नाईट.